चौकोनी आकाराचा पण होता, पण मला हा छान वाटला थोडासा, कारण हा असा हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात केली आहे बॅटमिंटन खेळताना. खूप वर्षानंतर मी आज बॅटमिंटन खेळले होते. राजला बाहेर घेऊन आले होते खेळायला संध्याकाळच्या वेळेला. तर इथं घराच्या समोर स्वराज खेळत होता, तर म्हटलं आपण दोघंजणं खेळू. मग मी त्याच्यासोबत खेळायला लागले आणि त्यात मध्ये मध्ये राज काय करायचा, त्याला बॅट आणि ते फुल पाहिजे होता, त्याला दिलं नाही म्हणून मग आता तो उठून रागाने निघून गेला. आणि छान वाटत होतं खेळल्यानंतर, पण संध्याकाळी इतके पाय दुखले की बऱ्याच वर्षानंतरनं खेळले होते आणि त्याच्यामुळं पण खेळायला पाहिजे दररोज. आता मी त्यांना सांगणार आहे बॅट आणि ते हे घेऊन यायला. त्याला पण चांगलं खेळायला येतं स्वराजला. आता कोणी नसलं सोबत तरी मी आता त्याच्यासोबत खेळत जाणार. आणि संध्याकाळी आता म्हणजे थोड्या वेळाने राणी आणि आदिराज येणार होते घरी, कारण आदिराजला पण तिथं खेळायला कोणी नसतं, मग ती येत असते घेऊन एक दिवसाला. कधी कधी मी जात असते राजला घेऊन तिकडं. तर ती आली होती घेऊन आणि तिथं त्याला खेळायला पण कोणी नसल्यामुळं तो खायला पण चिडचिड करतो. इथं आल्यानंतर ना राजच्या नादाने खातो पण नीट व्यवस्थित आणि खेळतात पण दोघंजणं, त्यामुळं मग येत असते ती कधी कधी घेऊन. तर आज पण आलेली होती आणि मग त्याने तिथं घरी काहीच खाल्लेलं नव्हतं. मग घरी इथं आल्यानंतर ना त्याने जेवायला घातलं त्याला आणि मग आता जेवण दोघंजणं खेळत होते. छान खेळतेत खेळतेत आणि भांडणं पण खूप करतेत, पण त्यांना पण थोडंसं मुलांमध्ये खेळायला असल्यानंतर ना ते पण छान खेळतात, रमतात. आणि आज संध्याकाळी बिर्याणीचं नियोजन केलं होतं, बाहेरून आणली होती पार्सल, घरी नाही बनवली. आणि हा जो व्हिडिओ आहे तर हा सगळं आवरल्यानंतर ना मी रात्री 10, 10:30 वाजता ही क्लिप घेतली, कारण बिर्याणीचं पार्सल आलं बाहेरून. मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि आत्यांची बहीण इंदू आत्या त्या पण आलेल्या होत्या, कारण आजी इथं होती, तर मग त्या आजीला भेटायला आल्या होत्या. त्यांच्यासोबत मामा पण होते, मग ते पण सगळे जेवण वगैरे करून गेले. आत्या नॉनव्हेज नाही खात, मग त्यांना पुऱ्या केल्या. मामा खात होते नॉनव्हेज, मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. राणी पण होती आणि निखिल पण.
जो इथं माझा भाऊ तालमीत असतो, तर तो पण आला होता जेवायला. मग एवढं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, किचन वगैरे आवरलं आणि थोडं पावसाची पण भुरभुर सुरू झाली होती. राणी आणि निखिल गेले आणि मग नंतर ना आवरलं सगळं, किचन वगैरे झाडून घेतलं, केसांना तेल लावलं. आठवड्यातून दोनदा मी हेअर वॉश करते. आता उन्हाळ्यामुळं खूप घामाने त्याने असे चिकट केस होतात, त्यामुळं मग केसांना तेल लावलं. नंतर राजला दूध बॉटल वगैरे भरून आणली आणि तो इथं दूध पित होता तेव्हा मी हा व्हिडिओ घेतला. सगळं आवरल्यानंतरनं त्या गोंधळामध्ये तर काय व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही, कारण जेवण आणि ते हे करता करताच 9:30-10 वाजले. त्यामुळं मग हा जो व्हिडिओ आहे तर आता तो इथं पुढे कंटिन्यू करते. आणि एक पार्सल आले, राज झोपल्यानंतर ते ओपन करायचे, तर ते मी दाखवते तुम्हाला काय ऑर्डर केले ते. तर हा बॉक्स जो आहे तर तो मी ऑर्डर केला होता, अनबॉक्स केला आहे मी, तुम्हाला दाखवते. हा बॉक्स मी ऑर्डर केला आहे सनग्लासेससाठी. ह्याच्यामध्ये सगळे ठेवून पण दिलेत. तर हा ॲक्च्युली घेतला ह्याच्यासाठी, कारण इतके चष्मे झाले होते आणि लावल्यानंतर ना समोर टेबलवरती ठेवला की राज काय करायचा, तो चष्मा आहे ना असा खाली टेबलवरती घासायचा, त्याने मग ह्या ना का ग्लास जो आहे ना तर तो खराब होऊन गेला. दोन गॉगल्स माझे असेच खराब झाले. मग मी त्याच्यासाठी शोधत होते एक, तर मग मला हा बॉक्स दिसला. ह्याच्यामध्ये एक चौकोनी कलरचा, सॉरी चौकोनी आकाराचा पण होता, पण मला हा छान वाटला थोडासा, कारण हा असा स्पेस ह्याला जरा कमी लागते. सो असा 5 चष्मे बसतात ह्याच्यामध्ये आरामशीर. आणि दुसरी मेन गोष्टमध्ये ह्याच्यामध्ये आपण एकामध्ये 2 पण ठेवू शकतो, ते पण ह्याच्यामध्ये आरामशीर बसतायत. आणि ह्याच्यामध्ये घासत वगैरे काहीच नाही, कारण आहे ना हे आतमधून असं स्पंजी आहे जरा आणि मऊ आहे, त्याच्यामुळं ग्लास जी आहे ह्याची तर ती घासली जात नाही आहे आणि व्यवस्थित बसती आहे. आणि आपल्याला कुठे सोबत दोन तीन प्रकारचे चष्मे जर सोबत घेऊन जायचं असेल तर आपण हे पूर्ण असा एवढा एक छोटासा बॉक्स घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारचे चष्मे पण घेऊन जाऊ शकतो. आणि फक्त हा एवढा जो आहे तर तो कॅरी करायला पण सोपा आहे आणि मेन म्हणजे याला ठेवायला जागा पण कमी लागते, त्यामुळं मी हा चष्मा घेतला. चांगल्या चष्म्यांचं, क्वालिटी चष्म्यांचं आणि थोडे ब्रँडेड असल्यामुळे पैसे पण लागतात त्याला. घ्यायचं म्हटलं तर एक एक चष्मा 2-2, 3-3 हजाराला बसतो आणि तो असे घासून असे खराब केल्यावरती हे काचा खराब झाल्या की त्याचा मग काही उपयोगच होत नाही. म्हटलं मग एवढे पैसे घालतो घेण्यासाठी, तर मग हे ठेवायसाठी पण थोडं व्यवस्थित पाहिजे, म्हणून आहे ना मी ह्या एक स्टोरेज बॉक्स घेतला चष्म्यासाठी. आणि आणखी एक बॉक्स मी ऑर्डर केला आहे, पण तो सनग्लासेससाठी नाही, तो वेगळ्या एका गोष्टीसाठी केला आहे ऑर्डर. तो मला अजून रिसीव नाही झाला. तो मला भेटल्यानंतर ना मी तो तुम्हाला पण नक्की दाखवेल. कारण काय होतं ना, अशा गोष्टी दाखवल्या ना की समोरच्याला पण थोडीशी हेल्प मिळते त्याने. मी पण ह्या गोष्टी ज्या आहेत तर ते बघते आणि घेत असते.
तर हाच बॉक्स जो आहे तर तुम्हाला तुम्हाला दाखवायचा होता आणि मी राज झोपल्यानंतर ना हा व्हिडिओ घेतला, कारण त्याने जर पाहिला असताना तो लगेच काही दिसलं की लगेच खेळायला दे म्हणतो. त्यामुळं मग मी तो झोपल्यानंतर ना हा व्हिडिओ घेतला. बरेच केसांसाठी पण असं मसाजर वगैरे घेतलं होतं, त्याने खराब करून टाकलं. त्यामुळं मी आता शक्यतो काय करते, तो झोपला किंवा बाहेर वगैरे गेला असेल ना तरच पार्सल अनबॉक्स करते. आणि आता त्याला माहीत झालं की ते पार्सल आलं म्हणजे काहीतरी मम्माने घेतलेलं असतं. तो मला लगेच विचारतो, मम्मा ह्याच्यात काय आणलं आहे, मला आणलं आहे का? त्यामुळे मी त्याच्यासमोर ते अनबॉक्सच करत नाही. तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं. त्यानंतर ही व्हिडिओ क्लिप 2 दिवसापूर्वीची आहे. राजला मी गेले होते गणपती मंदिरात घेऊन खेळायला संध्याकाळच्या वेळेला आणि मग तिथं राणी आणि आदिराज पण येत होते पाठीमागून. मग तोपर्यंत आम्ही बसलो होतो तिथं दर्शन वगैरे. इथं पण चांगला स्पेस आहे खेळायला गणपतीच्या मंदिरात आणि आजूबाजूचे पण बरेचसे छोटे मुलं येतात खेळायला. मग इथं पण नेत असते कधी कधी मी. आणि किती छान शहाण्या माणसांसारखं तो पाया पडतोय इथं पण. आणि इथं मंदिराच्या पाठीमागून असं पळत पळत वेढा घालून खेळायला त्याला खूप आवडतं. मग मी आणि राज आलो होतो पुढे, आदिराज जो आहे तर तो येत होता पाठीमागून. मग इथं पण दोघंजणं छान खेळतात, कधी घरी येतात, कधी आमच्या घरी, कधी त्यांच्या घरी, कधी इथं मंदिरात. मग असं चालू असतं. मला पण ती सोबत असती कुठं बाहेर यायला जायला, त्याच्यामुळं मग जात असतो आम्ही दोघीजणी. हो.
चक्कर मारून येते.
आणि तिथं खेळून वगैरे झालं आणि मग घरी जाताना मग आम्ही दोघीजणीच गेलो होतो हॉटेलला जेवायला. ह्या पोरांना दाल खिचडी ऑर्डर केली होती आणि आम्ही मस्त जेवण करून आलो येताना बाहेरून.